बातमी आहे पालघरमध्ये अपघाताची. पालघरमध्ये hit अँड रनची एक घटना घडली आहे. पालघरमध्ये भरधाव कारच्या धडकेत तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. दुचाकीने घरी येणाऱ्या एका तरुणाला भरधाव स्कॉर्पिओ कारने धडक दिल्याने तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. sagar गजानन patil, वय वर्षे 29, राहणार wada तालुक्यातील chambale येथील असून या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार sagar हा दुर्वेस येथे असलेल्या आपल्या कंपनीतील शिफ्ट संपून मोटरसायकलने manor येथे असलेल्या आपल्या रूमवर येत होता. त्याचवेळी मनोरच्या हात नदीच्या गणेश घाटाजवळ मनोरहून महामार्गाच्या दिशेने जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या भरधाव स्कॉर्पिओच्या कारने त्याला समोरून धडक दिली अशी माहिती मिळाली आहे. यावेळी कारमध्ये दोन जण होते, मात्र त्यांनी जखमी sagarला उपचारासाठी कुठेही न नेता घटनास्थळावरून पलायन केले आहे अशी माहिती मिळाली आहे. sagarला वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचा आरोप करत कार चालक व मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी मृताच्या नातेवाईकांनी केली आहे. सदर या प्रकरणी manor पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले असून सचिन गोरख सुरवसे, वय वर्ष 32 असे आरोपीचे नाव आहे. मात्र मुख्य आरोपी सोडून दुसऱ्यालाच आरोपी बनवले असल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला आहे. महाराष्ट्रातील वरळी hit and run प्रकरण तसेच पुणे येथील पोर्शे कार प्रकरण नवे असतानाच हे पालघरमधील ही घटना घडल्याने महाराष्ट्रात मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. sagar गजानन patil, वय वर्ष 29 या तरुणाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे.